हे नमस्कार, रामकृष्ण हरी. सकाळचे सात आणि आपल्या दिवसाची सुरुवात. मी उठायच्या आधी सूर्य आला होता. मग काय, पटकन गेलो, दोन्ही हात उघडून त्याला मिठी मारली. रामकृष्ण हरी. सकाळची सुरुवात म्हणजे एकदम सॉलिड. आपल्याला दिवसभर भरपूर काम करायचं असतं, तर मग एनर्जी चार्ज असली पाहिजे. त्याला प्रणाम केलं, दोन्ही हातांनी welcome केलं आणि दिवसाची सुरुवात केली. बाय the way, सगळ्यांना हॅपी गुड मॉर्निंग.
हे नमस्कार, रामकृष्ण हरी. ऑलमोस्ट सकाळचे साडेसात वाजता मी तुमच्यासोबत. जिथे कुठे पाहत असाल, एक गोष्ट सांगतो, व्यवस्थित ऐका. आयुष्यात हरलाय, पडलाय, काय करायचं कळत नाही आहे, कोणी सांगणार नाही असं वाटतं, कोणीतरी पुश करणार हवं. लोड घेऊ नका, काळजी करू नका. याच्या आधी आपण भेटलो नाही, आता आपण भेटलो. मी आहे ना तुमच्यासोबत, कसा लोड घेताय? आयुष्यात खूप काही प्रॉब्लेम पाहिले. आप एका एका वयाच्या ना टप्प्यानंतर माणसाला असं वाटतं पैशापेक्षा जास्त शब्दाचा आधार असावा, कोणीतरी ऐकणार असेल. मित्रांनो, बहीण, भाऊ, नातेवाईक, मित्र, एका लिमिटपर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चालू असतं. मग प्रत्येकाने आपल्याला वेळ देणं तेवढं इझी होत नाही. लोड घेऊ नका. तुमचा तुमच्या भावना, माझे शब्द, आपण मिळून सोबत साथ देऊयात. आयुष्यात पुढे जाताना एक दुसऱ्याचा हात धरूयात. आयुष्यात पडलाय, हरलाय, खचलाय, लोड घेऊ नका, आपण तुमच्यासोबत आहे. एक माझे मी एक दूध व्यवसाय करतो, आयुष्यात फिटनेस वगैरे आवडतं, स्वप्नांचा पाठलाग करतोय, तुमच्यासोबत मिळून करूयात. आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी घडतात त्या तुमच्यासोबत शेअर करेल. जिथे कुठे असेल प्रयत्न करेल की माझ्याकडून तुम्हाला काय देता येईल. बाय the way, मी काय आयुष्यात खूप काय अचीव केलं असं नाही, पण जो काय अनुभव आहे, मी आज एक अठ्ठावीस वर्षाचा आहे, जो काय अनुभव आहे तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेल. बाय the way, हा सूर्य पहा, हे माझं गाव आणि इथं मी. आणखी एक गोष्ट, आयुष्यात एक मोठी स्वप्न आहेत मित्रांनो. कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात छोट्यात नव्हते. मी माझ्या आयुष्याची सुरुवात करतोय, तुम्ही सुरुवात करा, सोबत मिळून ग्रो करूयात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, मनी, हेल्थ, रिलेशन, प्रोफेशन, आयुष्यातल्या तीन चार गोष्टींवरती काम केलं ना, आयुष्य एकदम सेटल डाऊन आहे. अन्न, वस्त्र, निवारा आता नाही राहिला, आता मनी, हेल्थ, रिलेशन. तुम्ही वागताय कसे, तुम्ही बोलताय कसे, कोणासोबत राहताय, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. बेसिक गरजांपासून प्रत्येकजण आता सरलाय साईडला, त्या गोष्टी प्रत्येकजण अचीव करतो. आई माणसाच्या जन्माला माणूस म्हणून जन्म मिळाला आहे तर तो सार्थकी लावूयात. नुसतं दोन टायमाच्या वेळेवरच्या जेवणासाठी भांडणं नकोत. प्रत्येकजण अचीव करतो, काही करून आपण पोट भरू शकतो, पण आपला माणूस म्हणून जन्म मिळाला तर फक्त पोट भरण्याकरता नाही, तर आयुष्यात काहीतरी करण्याकरता, आयुष्याचा खरा आनंद घेण्याकरता आपण स्वतःची ओळख करून घेऊयात. पुढचे दोनशे दिवस मी तुमच्यासोबत असेल. मी कोण आहे, मला काय हवं आहे, मला काय आवडतं आणि मी त्याच्यात काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण काम करूयात. बाय the way, थंडी थोडी जास्त आहे, सूर्याचा आनंद घ्या.
कसं वाटतं व्ह्यू? हा मी गाव, गावाकडचं आयुष्य. मी दुधाचं काम करतो, दही, दूध, ताक, तूप, लोणी. बॉडी बनवण्याकरता ह्या गोष्टी लागतात. तसंच मन जर शांत असावं लागतं, आयुष्यात ग्रो करायचं आहे. मनी, हेल्थ, रिलेशन, प्रोफेशन याच्यावरती काम करून आयुष्य सॉर्टेड होतं. एका लिमिटपर्यंत मी स्वतःला घेऊन आलो आणि आयुष्य सॉर्टेड होतंय, छान वाटतंय. ज्या क्षेत्रात आपण काम करतो ते क्षेत्र आपल्याला आवडू लागतं किंवा जे आवडतं त्यात काम करतो. आयुष्याचा खरा आनंद तिथून मिळायला सुरुवात होतो. बाय the way, पुढे एन्जॉय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुठं जर कुठून ब महाराष्ट्राच्या कोणत्या कानाकोपऱ्यातनं पाहत असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमची सिटी, स्टेट, सिटी म्हणा. छान वाटेल की कनेक्टिव्हिटी आहे. मी तुमच्यासोबत, आपण एक फॅमिली म्हणून सोबत काम करूयात. ग्रो विथ टुगेदर, सोबत मिळून ग्रो करूयात. बाय the way, सूर्याचा व्ह्यू घ्या. सगळ्यांना happy good morning, love you all. हा व्ह्यू बघा, व्ह्यू. हे नमस्कार. आपल्याला गायींसाठी आणायचा आहे चारा. तो चारा आपण वापरतो ऊस किंवा वाड, आणि तो वापरण्याकरता आपल्याला ते भरावं लागतं. काल ऊसवाल्याने डॉश दिलाय, तर आपण आता थेट फडात आलो आणि ते कसं भरलं जातं, गायींच्या चाऱ्याची व्यवस्था कशी केली जाते ते दाखवतो. इथं वाड आहे. ऊस कापल्यानंतर वरती जो ते हिरवं गवत राहतं ते हे हे वाड आहे. आणि हे सगळे डाकू गोळा करून आणलेत हे भरायला. हे हे माणूस, हा माणूस आपण म्हणतो की पिक्चरमध्ये लोक ॲक्टिंग करतात, रिअलमध्ये ॲक्टिंग करतो. गाडी भरून टाकू शकला असता, पण नाही, रडून रडून सांगतोय, नाही दादा असं झालं तसं झालं. पटलं त्याला, पटलं म्हणून चेहऱ्यावर स्माईल आली. बरं, हे आपली गाडी इथं वाडे भरायचे सुरुवात झाली. आपण आता थांबूयात, व्हिडिओ पुढे एन्जॉय करा. अकरा, बारा. सगळ्या गाई झाल्यात पिळून, शेवटची गाई. एक पाच दहा मिनिटं आणखी गोट्यातलं काम, त्याच्यानंतर आपल्या सरळ निघायचं पुण्यात दूध डिस्ट्रीब्यूट करायला. दूध डिस्ट्रीब्यूट करून झाल्यानंतर जिमला. तर तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. स्ट्रगल बिगल काही नसतो, सगळा एन्जॉयमेंट असतो. जे काम करताय त्यात फक्त आनंद घ्या. That's it. By the way, आता फोन धरून दूध कसं काढणार, तर फोन बंद करतो, पहिली धार काढतो. आपली पाकिटं दूध टाकायला सुरुवात. हा समोसा पॅकेट आणि साधं गिर गाईचं साधं दूध इथं आपण आहे. आता दूध टाकायचं. मला एका मित्रांनी प्रश्न विचारला, थोडंसं फास्ट होतो, रिलॅक्स सांगतो. एका मित्रांनी प्रश्न विचारला, दादा तू दिसायला छान आहे, तुझी पर्सनॅलिटी छान आहे, तू दुधाचं काम का करतो, तुला कसं तर नाही वाटत का? म्हणजे त्याला प्रश्न हा विचारायचा होता, तुला लाज नाही वाटत? मित्रांनो, आपलं घर ज्या गोष्टीमुळे चालतं, आपली स्वप्न, आपल्या घरी कोण काय आणून देणार नाही. आपले घर, गाडी, जे काय चाललंय ते सगळे त्या धंद्यामुळे चाललंय. आणि जर तुम्ही तुमच्या कामाला घेऊन लाज बाळगलात ना, तर मग पैसा तुम्हाला तुमच्याकडे यायला लाज बाळगेल. या गोष्टी असतात. आता एक इथं मी सोसायटीत आहे, हे युपीचा, बिहारचा तू?
यूपी से.
युपीचा पोरग आहे. दिन जा घरी पोहोचायला की- घर पोहोचणे कितने दिन लागते?
चौबीस घंटा.
एक दिवस त्याच्या घरी जायला त्याला पण लागतात. कोणी जर काही कमी जास्त झालं तर घंटा जास्तपर्यंत ती व्यक्ती ठोस बघायला पण नाही भेटणार. ऑलमोस्ट आपल्या घरापासून कितीतरी दुसऱ्या राज्यात येऊन राहतात, तिथे येऊन काम करून, घर करून, सगळं काय करून खातात. मग ह्या लोकांना लाज नाही वाटत तर आपण का बाळगायची? आपण आपल्या राज्यात काम करतोय ना, कुठं जाऊन करत नाही. आता सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जे काय आवडतं ते करायला सुरुवात करा. आपण आपल्या किमान घरात तरी होत, ठीक आहे ना? काम कमी जास्त होत जाईल, पण स्वतःवरचा कॉन्फिडन्स वाढेल आणि जे करताय ते मन लावून करा. आता ही पोरं जे करतायत ना, हे आपण नाही करू शकत. आपलं घर.